कोंभळी हायस्कूलमध्ये 'प्रदूषण मुक्त दिवाळी' अभियान, सर्वांच्या सहभागाने प्रबोधन. रयत शिक्षण संस्थेच्या New English School and Junior College, Kombhadi येथे प्राचार्य अमीरुद्दीन नसीरुद्दीन सिद्दीकी यांच्या प्रेरणेतून प्रदूषणमुक्त दिवाळी प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रभारी मुख्याध्यापक सुनील अर्जुन गोरखे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात फटाकेमुक्त दिवाळीची प्रतिज्ञा घेण्यात आली. गुरुकुल विभाग सचिव चांगदेव जायभाय यांनी प्रास्ताविक केले, तर गणेश खंडागडे यांनी अध्यक्षपदाची सूचना मांडली आणि ज्येष्ठ प्राध्यापक गायकवाड यांनी त्यास अनुमोदन दिले. प्रमुख वक्ते डॉक्टर अजित गांगर्डे यांनी ध्वनी व वायू प्रदूषण आणि त्यांचे मानवी आरोग्यावर होणारे दुष्परिणाम समजावले. प्रभारी मुख्याध्यापक सुनील अर्जुन गोरखे यांनी अपघातांचे धोके आणि फटाक्यांवरील खर्च वाचवून पुस्तके घेण्याचा संदेश दिलाय. डॉक्टर अजित गांगुर्डे यांच्या हस्ते प्रदूषणमुक्त दिवाळी पोस्टर प्रेझेंटेशनचे उद्घाटन झाले. गंगाराम उमरे यांनी नैसर्गिक दिवाळी साजरी करण्याचे आवाहन केले. सूत्रसंचालन चांगदेव जायभाय यांनी केले, तर शालेय पोषण आहार विभाग सचिव योगेश डमाडे यांनी आभार मानले. या यशस्वी आयोजनाबद्दल चांगदेव जायभाय, गंगाराम उमरे, योगेश डमाडे, उमेश आखाडे, निखिल काशीद, संजय राठोड, कैलाश ढोबे, अनिश शेख, राजेंद्र खिल्लारे आणि गणेश खंडागडे यांचे विविध समिती व संघटनांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, अहिल्यानगर प्रतिनिधी सुनील खामगड.